शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. ब्लॅक स्पॉटवर मद्यपींवर पोलिसांची कारवाई, महात्मा गांधी चौक पोलिसांची तत्परता. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे तसेच मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील ब्लॅक स्पॉट्सवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या अनुषंगाने सार्वजनिक ठिकाणी बसून मद्यसेवन करणाऱ्यांवर पोलिसांकडून तातडीने कारवाई सुरू करण्यात आली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील मार्केट यार्ड आणि जनावर बाजार परिसरात काही व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करत असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या दोन पथकांची स्थापना करून त्यांना तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले. सदर पथकाने पेट्रोलिंग दरम्यान जनावर बाजार परिसरात काही व्यक्तींना ब्लॅक स्पॉटवर मद्यसेवन करताना रंगेहात पकडले. संबंधित व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन केल्याप्रकरणी प्रचलित कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईतून पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला आहे की अशा प्रकारचे गैरकृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. यासोबतच नागरिकांना देखील आवाहन करण्यात आले आहे की अशा प्रकारचे गैरप्रकार कुठे घडताना दिसल्यास त्वरित डायल एकशे बारावर संपर्क साधून पोलिसांना माहिती द्यावी. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील विशेष पथके या प्रकारांवर लक्ष ठेवून तात्काळ कारवाई सज्ज आहेत. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी मद्यपान, नशा करणे आणि अशा प्रकारचे समाजविघातक प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत, असे स्पष्ट मत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी व्यक्त केले. सार्वजनिक हितासाठी एक पाऊल पुढे. पोलिसांच्या या कारवाईमुळे सा स्थानिक नागरिकात समाधान व्यक्त होत असून अशा प्रकारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनी देखील सहकार्य करत कायद्याचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये मार्केट यार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्यसेवन करत बसत असल्याची तक्रारी वारंवार येत होत्या. पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे. प्रचलित कायद्यांतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत. माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल, आपण आपले मदत सेवेकरिता असलेल्या डायल एकशे बारावर याची तक्रार करायची आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ या त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत. ज्या ब्लॅक स्पॉटवर अंधाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील अशी जर माहिती काही प्राप्त झाली, आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांना आव्हान आहे, आपण असं कुठेही सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन इत्यादी करण्यासाठी बसू नये व असं कोणी मिळून आल्यास नागरिकांनी डायल एकशे बारा किंवा महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी. महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहेत. जय हिंद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.